धुळ्यात काही दिवसापूर्वी काँक्रिटीकरण झालेल्या रस्त्यावर पुनर्च डांबरीकरण केलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सदरचा प्रकार आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आयुक्तांनी तातडीनं कामाच्या ठेकेदाराविरोधात नोटीस काढत काम थांबवून ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याचा आदेश मनपा विभागातील अधिकाऱ्यांना दिला आहे. या प्रकारामुळे पुन्हा एकदा मनपाचा अनागोंदी कारभार समोर आल्याचं दिसून येत आहे. माजी महापौर यांच्या प्रभाग क्रमांक 4 वार्डातील इंदिरा गार्डन ते जागृती मित्र मंडळ चौकापर्यंतच्या सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे काम नुकतंच करण्यात आलं आहे. मात्र ते काम करत असताना योग्य दर्जा न राखल्यानं रस्ता उखडण्यास सुरुवात झाली होती. मात्र त्यावर काँक्रिटीकरण करण्याऐवजी डांबरीकरण करून रस्त्याच्या कामाला ठेकेदारानं सुरुवात केली होती. मात्र परिसरातील दक्ष नागरिकांसह पत्रकारांनी सदरचा प्रकार आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आयुक्तांनी तातडीनं ठेकेदारांचे काम थांबवून त्याला ब्लॅकलिस्ट करण्याचा आदेश दिला आहे. यावर मनपा प्रशासनानं देखील ठेकेदाराला नोटीस पाठवत 7 दिवसाच्या आत खुलासा करण्याचा आदेश दिला आहे. सदर ठेकेदाराची बिलं तात्काळ थांबवण्यात येतील व कुठल्याही प्रकारे बिलं अदा केली जाणार नाही, अशी माहिती आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी दिली आहे.
एकतर या रस्त्याच्या संदर्भामध्ये कालपासून माझ्याकडे कंप्लेंट्स येत आहेत. या रस्त्याच्या बाबतीत यापूर्वी नागसेन बोरसेंनी आणि बाकीच्या बऱ्याच जणांनी माझ्याकडे कंप्लेंट दिलेल्या आहेत आणि या संदर्भाने आम्ही या कामाचं बिल पण याआधी काही काढलेलं नव्हतं, पण अगदी जितकं काम झालेलं आहे त्याच्या प्रपोर्शनमध्ये आपण त्याचं बिल आपण त्यांना दिलेलं आहे. परंतु हे बिल देताना पण या पूर्ण कामाचं थर्ड पार्टी ऑडिट करून घ्यावं आणि हे जे काही काम झालेलं आहे निकृष्ट दर्जाचं ते पुन्हा फेर करून घ्यावं अशा स्वरूपाच्या सूचना मी माझ्या फाईलवर मी दिलेल्या आहेत. आणि कालपासून जो काही प्रकार सुरू आहे तो डांबरीकरणाचा लेअर टाकणं आणि अजून बाकीचं काय, तर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे तर त्याची रिपेअर करण्याची आणि याची एक मोडस ऑपरेंडी असते, तर ती त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे. त्याला काही कॉन्क्रिटीकरणाच्या याच्यावर डांबरीकरणाचा काही लेअर टाकणं वगैरे हे काही त्याच्यावरचं सोल्युशन नाही आहे आणि ते कधीही ॲक्सेप्ट केलं जाणार नाही माझ्याकडनं. त्या कॉन्ट्रॅक्टरला नोटीस काढण्याचं आहे, त्या स्टेजला त्याचं काम संपवून त्याला ब्लॅकलिस्ट करण्याच्या सूचना मी शिंदेंना आणि पावटेंना दिलेल्या आहेत. त्या नोटीस आता माझ्याकडनं जातील आणि त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर ॲक्शन घेण्याचं काम करू. याच्या पुढचं एकाही रुपयाचं बिल माझ्याकडून त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या कामाचं जाणार नाही. आणून द्यायचं आहे, नागरिकांनी लक्षात आणून दिलं तरी पण आम्ही त्याच्यावर योग्य त्या कारवाया कॉन्ट्रॅक्टर्सवर करू, कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट केले जातील याची गॅरंटी मी आपल्याला देते. महत्त्वाचं आहे, जनतेचा पैसा आहे, जनतेच्या पैशातनं होणारी कामं आहेत, तर ती चांगल्याच प्रकारची निकृष्ट दर्जाची होणार नाही याची दक्षता घ्यायची जबाबदारी जशी माझ्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आहे, सोबत सोबत ज्यांच्या भागामध्ये हे काम चालू आहे त्यांनी निदर्शनाला आणून दिलं तर आम्ही निश्चित या प्रकारच्या कारवाया लोकांवर करू. आणि माझ्या स्टाफपैकी जो अशी काही दिशाभूल करून असं काही करणार असेल किंवा माझ्या निदर्शनाला येईल, ज्या इंजिनियरच्या ज्युरिस्डिक्शनमधलं काम असेल त्या इंजिनियरवर पण विभागीय चौकशी आणि बाकीच्या डिसिप्लिनरी ॲक्शन घ्यायला मी मागं पुढं पाहणार नाही. महानगरपालिका क्षेत्रामध्ये आयुक्त हे त्याचे नोडल अधिकारी आहेत. आपल्याकडे ॲडिशनल कमिशनर ह्या सहाय्यक नोडल अधिकारी आहेत आणि नांदूरकर मॅडम आणि आपल्या ज्या पल्लवी शिरसाट मॅडम आहेत या दोघी उपायुक्त ह्या या प्रशिक्षणाच्या मास्टर प्रशिक्षण देणाऱ्या मास्टर ट्रेनर आहेत. आणि हा 4-5चा स्टाफ व्यतिरिक्त आमचे सगळे SI आणि आमचे इंजिनियर्स आणि काही पर्यवेक्षक आपण या कामासाठी नेमलेले आहेत आणि जवळजवळ 450 प्रगणक आपण या कामासाठी नेमलेले आहेत. कालचा याच्यामध्ये जिल्हास्तरावरचं प्रशिक्षण झाल्यानंतर आणि ते जी सर्वेक्षणाची जी क्वेश्चनेअर आहे ती बघितल्यानंतर असं लक्षात आलं की बाबा या कामासाठी आणखी प्रगणकांची आपल्याला आवश्यकता आहे, तर आणखी 250 लोकांची आम्ही नियुक्ती केलेली, त्यांचं प्रशिक्षण उद्या होणार आहे. आज एका टप्प्याचं प्रशिक्षण झालं, साधारण 225 लोकांना प्रशिक्षणासाठी बोलवलं होतं आम्ही, प्रगणक आणि 30 पर्यवेक्षक असं. तर त्याच्यापैकी 184 जण उपस्थित होते आणि जवळजवळ 27 पर्यवेक्षक आज उपस्थित होते याच्यासाठी नसेल. आणि याचा आढावा राज्यस्तरावरची टीम आणि राज्य मागासवर्गीय आयोगाकडून दररोज घेतला जाणार आहे आणि आम्ही आमच्या स्तरावर पण घेऊन ती माहिती पुढे पाठवणार आहोत. तर आपल्या घरी येणाऱ्या प्रगणकांना आपली जी काही माहिती असेल देण्याचा प्रयत्न करावा आणि खरी माहिती देण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन या निमित्ताने मी सर्वांना करते. धन्यवाद.
सदरच्या घडलेल्या प्रकारामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपी पैशांची कशा प्रकारे उधळपट्टी केली जाते याचं उदाहरण समोर आलं आहे. मात्र याच कामात मनपाच्या काही अधिकाऱ्यांचे देखील ठेकेदाराला पाठबळ असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या प्रकारानंतर मनपा प्रशासन ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करणार का की पुन्हा पाठीशी घालणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार.
तर हा जो कॉन्क्रीट रस्ता आहे ज्याच्याबद्दल वैयक्तिक रात्री मी आमच्या वंदे मातरम प्रतिष्ठानचा ग्रुप आहे त्याच्यात चर्चा केली. काल मी इकडून जात असताना मला असं समजलं की या रस्त्यावर वरती डांबरचा लेअर टाकला जातो आहे, परंतु प्रत्यक्षात पाहिलं तर हा 2 कोटीच्या आसपास रक्कम खर्च करून हा रस्ता आत्ताच झालेला आहे. माझ्या मते त्याचा अजून बिल सुद्धा अदा करण्यात आलेलं नसेल. आणि अशा परिस्थितीमध्ये कॉन्क्रीट रोडवर डांबर रोड टाकत असताना एक पाटील नावाचं कोणतरी ठेकेदार दिसले आणि ते मला असं बोलले की हे मुंबई पॅटर्न आहे म्हणे. त्याला म्हटलं हे जगात असं कुठं होतं ते सांग, हे जगातलं आठवं आश्चर्य आहे असं मी त्याला म्हटलो. आणि त्याच्यानंतर त्याने तिथून पोबारा केला आणि त्याच्यानंतर मी त्याचे काही फोटो काढले, ते सोशल मीडियावर टाकले आणि सोशल मीडियावर त्याची प्रचंड चर्चा झाली. मी तर म्हणतो धुळे शहरात तर राज्यावर या मॉडेलची चर्चा होते आहे. इतक्या वाईट पद्धतीने भ्रष्ट कारभार मला नाही वाटत अख्ख्या महाराष्ट्रात किंवा भारतात कुठं असेल तर धुळे महानगरपालिकेच्या याच्यात होतोय. मी स्वतः जरी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असला तरी ह्या अशा वाईट प्रवृत्तीला माझा अजिबात समर्थन नाही. मी कडाडून विरोध करेल. अशा काही प्रवृत्तींमुळे पूर्ण पक्ष बदनाम होतो, लोकांपुढे आपल्याला वरती मान करून चालता येत नाही. आणि हे जनतेचे करोडो रुपये सामान्य माणसाचे काही पैसे महानगरपालिकेचे भरणं असतात तर त्याचा तो प्रामाणिकपणे जातो नगरपालिकेत लाईनीत उभे राहून पैसे भरतो. आणि इकडे करोडो रुपयाचं तुम्ही असं जर धुळदाण करत असाल, करोडो रुपये शासनाचे म्हणजे आपल्या आमच्याच कररूपी दिलेल्या पैशातून हे कामं होत असतात आणि असे परस्पर आपल्याला पैसा प्राप्त होतो आणि त्या पैशाचा विनियोग जर असा होणार असेल तर याला सुज्ञ नागरिकांनी पुढे आलं पाहिजे, हे आंदोलन झालं पाहिजे असं आमच्या वंदे मातरमच्या मिटिंगमध्ये, शिवजयंतीची आमची मिटिंग होती त्याच्यातही मी सांगितलं, प्रतिष्ठानने शिवाजी महाराजांचे व्याख्यानं घेऊन होणार नाही, तर शिवाजी महाराज प्रत्यक्ष आपल्याला जगायची वेळ आलेली आहे आणि म्हणून माझ्यासारख्या सर्व समविचारी लोकांनी पुढे आलं पाहिजे आणि जेणेकरून या वाईट प्रथांवर पायबंद बसला पाहिजे.
सर, आपलं
सुरुवात आपलं मोचीवाड्याच्या पासून पुढे आल्यानंतर सुरू होते. साधारणतः आपल्या धुळे शहराच्या महापौर प्रतिभाताईंच्या घराच्या जवळ सुरू होतो आणि इंदिरा गार्डनच्या गेट जवळ संपतो. आता वास्तविक इंदिरा गार्डनच्या चौकात पण हा रस्ता होणार होता, परंतु त्यांच्या मापात काही झालं, संपलं असेल काम आणि म्हणून झालं. हा कॉन्क्रीट रोड जेव्हा तयार होतो तर तेव्हाच प्रचंड जनतेच्या मनात साशंकता होती की याचा दर्जा चांगला राखला जात नाही, याचे लेअर कमी टाकले जात आहेत आणि जो मटेरियल टाकलं जातं त्याचं सॅम्पल घेतले जात नाही, त्याची टेस्टिंग प्रॉपर होत नाही. महानगरपालिकेचे सर्व इथं आयुक्त इथं राहतात, महापौर इथं राहतात, शहर अभियंताही याच गल्लीत राहतात. एवढे सर्व लोक रोज हे बघतायत, कोणालाही काही वाटत नाही का? दोन्ही प्रभागाचे 8 नगरसेवक इथं राहतात, 8 नगरसेवकांपैकी एकालाही वाटू नये काही चुकीचं होतं असं. सामान्य नागरिक म्हणून मला जर वाटतं तर यांनाही वाटलं पाहिजे असं मला वाटतं. आणि सगळ्या लोकांनी आता हे जन आंदोलन झाल्याशिवाय पर्याय नाही, तर अशा प्रकारे हे भ्रष्टाचार हा वाढत वाढत जाणार आणि याचं अतिशय विदारक रूप आपल्याला बघायला मिळेल.
नंतर मी त्याचे फोटो सेशन केलं आणि मग वंदे मातरम प्रतिष्ठान ग्रुपवर मी त्याची चर्चा केली आणि मीनवाईल मग आयुक्त मॅडमांचा नंबर मिळवला आणि रात्री मॅडमांशी फोनवर बोललो. मॅडमांना जेव्हा सांगितलं की नवीनच झालेल्या कॉन्क्रीट रस्त्यावर डांबरीकरण होतंय, ते पाहून मॅडमही अवाक झाले, असं कुठं होऊ शकतं का म्हटलं. मॅडम म्हटलं जो करतोय त्यांनी मला सांगितलं की आयुक्त मॅडमांचे आदेश आहेत आणि मग त्याला म्हटलं लेखी दाखवतो, तो म्हटलं की तोंडी आदेश देण्यात आलेले आहेत की या रस्त्यावर डांबरीकरण करण्यात यावं. म्हणजे हे म्हण आहे मराठीमध्ये की आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं, तसं आहे. किंवा अहिराणी ग्रामीण भागामध्ये म्हण आहे की गाईवर घोडं चढवण्याचा प्रकार हा होतोय. हे असं अजिबात कधी जगात कुठेही होत नाही, फक्त धुळ्यातच होतं आणि म्हणून याला मी आठवा आश्चर्य असं नाव दिलंय.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.